नवरात्र उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या नवरात्र उत्सवामध्ये गोंदिया जिल्ह्याप्रमाणे गोंदिया शहरात देखील मोठ्या प्रमाणात दांडिया आणि गरबा खेळण्यासाठी महिला व मुली मोठ्या प्रमाणात सराव व प्रशिक्षण घेत आहेत. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दांडिया व गरबा खेळण्यासाठी महिला व मुली मोठ्या प्रमाणात उत्साहित असतात. याकरिता जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आता दांडिया नृत्याची आणि गरबा खेळण्यासाठी प्रशिक्षण व सराव सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. अशातच गोंदिया शहरातील काही ठिकाणी नोकरीवर असलेल्या व गृहिणी महिलांकरिता विशेष वर्ग घेऊन दांडिया नृत्याचे व गरबा खेळण्याचे प्रशिक्षण घे होत आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला आपलं घरकार्य सांभाळून या सरावासाठी सहभाग घेतलाय. तर या महिला आपल्या लहान मुलींना सुद्धा या ठिकाणी गरबा खेळायला व दांडिया नृत्य करण्यासाठीच्या सरावात सहभागी करून घेत आहे. अशा प्रकारचे आयोजन करण्यात आल्याने या महिलांनी सुद्धा आनंद व्यक्त केला आहे.
अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही इथे गरब्याचं आयोजन केलेलं आहे. हे आमचं गरब्याचं तिसरं वर्ष आहे आणि इथे दोनशेहून अधिक महिलांनी इथे सहभाग घेतलेला आहे. अ, आम्ही पाच दिवसाचा गरबा करत असतो आणि त्यामध्ये पाच दिवसाच्या पाच वेगवेगळ्या थीम पण आम्ही ठेवत असतो. वृक्ष संवर्धनासोबत यावर्षी आम्ही महिलांच्या सुरक्षेबद्दलचाही विषय, म्हणजे तो विषय ठेवून आम्ही इथे अ, ती पण एक आम्ही थीम ठेवलेली आहे आणि खूप छान असं सहभाग सगळ्यांनी इथे घेतलेला आहे. अ, ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल एक एक तासाचा एक वेगळा वेळ ठेवून अ, त्यांच्यासाठी आम्ही प्रॅक्टिस इथे आम्ही करून घेतो आहे आणि वर्किंग वुमन्सचा पण खूप छान इथे त्या त्यांचा पण इथे खूप छान एक सहभाग आहे.
अ, इथं म्हणजे वर्किंग वुमन आणि गृहिणीसुद्धा वेळ काढून इथं गरब्याला येत आहेत. अ, संध्याकाळची सहाची बॅच राहते, साडेसहाची. वर्किंग वुमनसाठी खूप छान आहे की आणि सगळे जॉबवाल्या सगळ्या फ्री होऊन इथं येतात न गरबा करायला. आणि अ, सतत तीन वर्ष झाला की इथं सगळे वर अ, गरबा करायला येत आहे आणि खूप छान प्रतिसाद आहे. अ, लहान मुलींसाठी पण एक स्पेशल म्हणून ठेवलेला आहे. त्याही लहान मुली खूप छान गरबा करतात आणि अ, मम्मी पण येतात आणि त्यांच्या मुलीसुद्धा सोबत येत आहेत. म्हणजे सगळ्यांना इथं पार्टिसिपेट करायचा एक मोठा मंच मिळत आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.